आज बरकतनगर येथे आझादनगर पेठ मोल्यानंतर एक ऐतिहासिक सभेला, ही विजयाची सभा म्हणून आज विजयासाठी संबोधन करण्यासाठी आपल्या इथं उपस्थित असलेले राज्याचे नेते, ज्यांनी राज्यामध्ये दोन नंबरला मतं घेऊन विजय झालेले आपल्या सर्वांचे नेते आदरणीय धनंजय मुंडे साहेब, मी एवढं सांगणार आहे, जिथं जातीपातीचं राजकारण नाही आहे, फक्त धनंजय मुंडे साहेबांच्या माध्यमातून भैयाजी असतील, दोन आणि तीन प्रभागातील सर्व उमेदवार असतील, ज्या वेळेस करोनाचा काळ असेल, अतिवृष्टीचा काळ असेल, आरोग्याचे कुठलेही प्रश्न असतील, त्यावेळेस आपल्यासाठी एक माणूस काम करतो, तो म्हणजे आदरणीय धनंजय मुंडे साहेब आहेत. आपल्या परळीमध्ये ज्या वेळेस एखादी सिटी स्कॅन ब्रेनला मार लागला, अपघात झाला, तर सिटी स्कॅन करण्यासाठी आंबेजोगाईला जावं लागत होतं. परळीच्या सरकारी दवाखान्यामध्ये सिटी स्कॅन मशीन चालू झालं, ही आपली धनंजय मुंडे साहेबाची आहे. डोळ्याचं ऑपरेशन असेल, मोतीबिंदूचं ऑपरेशन असेल, आंबेजोगाईला जावं लागत होतं. परळीमध्ये मंगळवारी आणि शुक्रवारी आपल्या डोळ्याचे ऑपरेशन सुद्धा धनंजय मुंडे साहेबांमुळे झाली. किडनीचे विषय असतील बाबांनो, किडनीचा रोग झाल्यानंतर डायलिसिस करायला आपल्याला नांदेड, लातूर, मुंबईला जावं लागत होतं. राज्यामध्ये पहिला तालुका आहे ज्या तालुका लेवलला आठ डायलिसिस मशीन आदरणीय धनंजय मुंडे साहेबांच्या माध्यमातून आलेले आहेत. मला एवढं सांगायचं आहे, या बरकत नगरमध्ये आयुबाई तर आमच्या सोबत संजय गांधीच्या पगारीसाठी रात्रंदिवस सगळे नगरसेवक संजय गांधीच्या पगारीसाठी हे करतात. धनंजय मुंडे साहेब सामाजिक न्याय मंत्री असताना सहाशेची पगार एक हजार रुपये केली आणि आरोग्याचे कुठलेही प्रश्न धनंजय मुंडे साहेबांच्या माध्यमातून आपल्याला सोडवण्याचं काम करतोय. मी एवढीच कळकळीची विनंती करतो, एक ऍक्टिव्ह नगराध्यक्ष, ऍक्टिव्ह प्रभागमधले सगळे आयुबाई सारखे चांगले लोक, सगळे वार्डातील इंग्रजी असतील, सगळे असतील, धनंजय मुंडे साहेबांच्या माध्यमातून एवढा चांगला जोरदार काम करते. जातीपातीच्या राजकारणाकडे जाऊ नका, महाराष्ट्राला दाखवून द्या, इथं फक्त धनंजय मुंडे साहेबाचं आणि पंकजाताईचं विजय होणार आहे, एवढंच सांगा. आणि भैया असतील सर्वांना मनापासून विजयाच्या तीन तारखेच्या शुभेच्छा देतो. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
इसके बाद में शेर महाराष्ट्र धनंजय मुंडे साहब को मैं गुजारिश करता हूं कि आप डाइस पर आए.